नवापूर तालुक्यात गुंडागर्दी वाढली, पोलीसच सुरक्षित नाही तर सामान्य जनतेचं काय? नवापूर तालुक्यात गुन्हेगारीचा आलेख वाढतोय, वरिष्ठांनी लक्ष केंद्रित करावे. अवैध धंद्यांचा आलेख काही अंशी कमी झाला, परंतु गुन्हेगारीचा प्रचंड वाढला. नवापूर तालुक्यात गुन्हेगारी वृत्ती वाढत चालली आहे. मारामारी, घरफोडी, दादागिरी, चोरी, खून अशा गुन्ह्यांनी नवापूरचा गुन्हेगारीचा आलेख वाढताना दिसत आहे. या संदर्भात नंदुरबार जिल्हा पोलीस दलाकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देणे गरजेचे आहे. विसरवाडी पोलीस ठाण्यातील दोन पोलीस कर्मचारी कर्तव्य बजावत असताना त्यांना जबर मारहाण करून गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या संदर्भात गुन्हा दाखल जरी झाला असला तरी पोलिसांवर हात उचलण्याची ताकद तरी कुठून निर्माण होत आहे, याचा देखील पोलिसांनी शोध घेतला पाहिजे. आठवड्याभरात अनेक हत्याच्या घटना घडल्यात, परंतु एकच हत्येच्या गुन्हेगारांना पोलिसांना जेरबंद करण्यात यश आले आहे. उर्वरित हत्याचे आरोपी अजूनही मोकाट आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग करता तरी काय, असा संतप्त सवाल नागरिकांमध्ये व्यक्त केला जात आहे. नवापूर शहर महाराष्ट्र गुजरात सीमावर्ती भागात आहे, परंतु या ठिकाणी असलेले पोलीस ठाण्यात विना पोलीस निरीक्षकांचा कारभार चालत आहे. नवापूर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक देण्यासाठी नेमकी वरिष्ठांना अडचण तरी आहे काय, असाही सवाल यावेळी उपस्थित केला जातोय. अवैध धंद्यांचा आलेख काही अंशी कमी झाला, परंतु जिल्ह्यात गुन्हेगारीचा आलेख दिवसेंदिवस वाढत चालला आहे. नुकताच एक गंभीर प्रकार समोर आला आहे. समाजाचं रक्षण करणाऱ्यांवरच आता हल्ले होऊ लागले तर सामान्य जनतेचं काय? कायद्याचे रक्षण करणारे सुरक्षित नसतील तर सामान्य माणसं कसे सुरक्षित राहणार? विसरवाडीजवळील महामार्गावर बर्डीपाडा फाट्याजवळ दोन पोलीस कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दिनांक 17 जून सोमवारी बकरी ईद सणाच्या निमित्ताने बर्डीपाडा टोल नाक्याजवळ ही घटना घडली आहे. महामार्गावर बर्डीपाडा टोल नाक्याजवळ नाकाबंदी पॉइंटवर सायंकाळी सुमारे 7:30 वाजेच्या दरम्यान दुचाकीस्वार गणेश मीरा गावित वय 25 व दासू रमेश गावित वय 45 राहणार बर्डीपाडा दोघे दुचाकीने भरधाव वेगाने नाकाबंदी पॉइंटवरील बॅरिकेडला धडक देऊन अपघात घडला. त्याचा राग आल्याने बर्डीपाडा गावातील लोकांनी नाकाबंदी पॉइंटवर गर्दी जमवून त्यातील कुंवरसिंग झिमा गावित, मांजी बाबजी गावित, अरविंद देवल्या गावित व इतर 2 ते 3 सहकारी लोकांनी पोलिसांमुळेच अपघात झाला आहे असे सांगत विसरवाडी येथील पोलीस कर्मचारी बिंदिया फुलजी पाडवी वय 46 व राजेश छोटू कोकणी वय 37 यांच्याशी वाद घातला आणि बेदम मारहाण केली आहे.
कुवरसिंग झिमा गावित, अरविंद देवल्या गावित यांनी बॅरिकेडचे तुटलेले लोखंडी पाईप उचलून दोन्ही पोलिसांना मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी बर्डीपाडा येथे संशयित कुवरसिंग झिमा गावित, मांजी बाबजी गावित, अरविंद देवल्या गावित व इतर 2 ते 3 सहकारी यांना ताब्यात घेतले असून विसरवाडी पोलीस ठाण्यात भादवी कलम 307, 353 इतर कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील हे करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.